Anna Hazare प्रणित न्यासच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने लातूर जिल्ह्यातील अण्णा हजारे प्रणित राष्ट्रीय लोक आंदोलन न्यासच्या वतीने खाडगाव रोड परिसरात खाडगाव रोड येथील जिल्हा परिषद शाळेतील गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक शालेय साहित्यांचे मोफत वाटप करण्यात आलं आहे. न्यासच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात, त्याचाच एक भाग म्हणून हा उपक्रम राबविण्यात आला असल्याचे यावेळी न्यासचे जिल्हा सचिव रामेश्वर सूर्यवंशी यांनी सांगितलं आहे.
दरवर्षी याहीप्रमाणे एक ऑगस्ट डॉक्टर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे जयंतीनिमित्ताचे औचित्य साधून न्यासच्या वतीने आम्ही गरजू विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेतील शैक्षणिक साहित्य वाटप केलेले आहे आणि असे उपक्रम आम्ही सतत समाजसेवेच्या वतीने करत आहोत, करत राहीन आणि यामध्ये न्यासच्याच कार्यकर्त्यांचे आणि समस्त पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो.
या कार्यक्रमासाठी न्यासचे तालुका अध्यक्ष अस्लम शेख, तालुका कार्याध्यक्ष अनिकेत वलांडे, डॉक्टर धीरज तोष्णीवाल, लहू शक्ती सेना जिल्हाध्यक्ष बापूसाहेब मगर यासह इतर पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.